आले का सर्व लाईव्ह? लिंक पाठवलेली आहे मी. फक्त 5 मिनिटामध्ये ती ट्रिक्स एक्सप्लेन करतो. मी जो फोटो पाठवला होता तो, त्याच्यामध्ये असं होतं, सर्वजण येऊ दे एकदा. आवाज येतोय का प्रॉपर? आवाज येतोय असं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला माझ्या लक्षात येईल की प्रॉपर आवाज येतोय म्हणून. ऋषीच आलाय, बाकी अजून कुठे आहेत? घोलप, कोळपे. तर चला बाकी सर्वजण येईपर्यंत आपण त्या ट्रिकचं थोडंसं रिव्हिजन करूया. ट्रिक अशी आहे, जर्मनीचा सिल्वर तानाजी ब्रेनमध्ये तांबे त्याच्या नावा मित्र आहे, त्याची कथा सांगतो की सोल्डर विकायला गेला, परंतु त्याचं ताजं पितळ उघडं पडलं. मग काय, लोकांनी त्याला क्रोधात स्टेनलेस स्टीलने मारला. असं एक मी तुम्हाला पाठवलेलं एक वाक्य आहे आणि या वाक्यामध्ये जवळपास संमिश्रे आणि धातू ज्या आधारावर परीक्षेमध्ये प्रश्न येतो ते सगळे अंतर्भूत आहेत. तर बऱ्याच वेळा मला सुद्धा परीक्षेमध्ये कन्फ्यूज झालं की कोणत्या धातूंपासून संमिश्र तयार होत आहे. वेगवेगळे संमिश्र असतात. एक मार्क आपल्याला नक्कीच मिळून जातो. आत्तापर्यंत फक्त चौघच लाईव्ह आलेत, बाकी अजून सर्वांना यायला सांगा, म्हणजे आपला वेळही वाचेल. विशाल सर आले का नाही अजून?
माझा हात जरा थरथर कापतोय म्हणून ब्लर दिसत असेल. जर्मनीचा सिल्वर तानाजी ब्रेनमध्ये तांबेची कथा सांगतो की तो सोल्डर विकायला गेला, परंतु त्याचं ताजं पितळ उघडं पडल्यामुळे लोकांनी त्याला क्रोधात स्टेनलेस स्टीलच्या रॉडने मारला. एक गोष्ट म्हणूया आपण की तानाजी नावाचा एक व्यक्ती आहे ज्याचा रंग म्हणजे त्याला विशेषण आपण सिल्वर दिलंय आणि तो कोणत्या कंट्रीचा आहे तर जर्मनीचा आहे. जर्मनीचा सिल्वर तानाजी. याच्या ब्रेनमध्ये काहीतरी आहे ना, तांबे नावाच्या त्याच्या मित्राची कथा सांगत असतोय. कथा अशी आहे की तो सोल्डर विकायला गेला तांबे, पण त्याचं सोल्डर काय विकलं नाही, त्याचं ताजं पितळ जे होतं हे उघडं पडलं आणि लोकांनी त्याला क्रोधात म्हणजे रागाने स्टेनलेस स्टीलने मारला. आता याच्यामध्ये सगळे काही कीवर्ड आहेत, ते कीवर्ड आपल्याला बघायचे आहेत. कीवर्डनुसारच आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न सोडवायचा आहे. फक्त 5च जण आहेत, कमीत कमी 20 तरी मुलं असायला पाहिजे. गणेश आला की नाही? उद्धव गायकवाड. तर चला एक्सप्लेनेशनला आपण सुरुवात करूया, बाकी कोणाची वाट बघायला नको. जर्मनीचा सिल्वर तानाजी हे 3 शब्द आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. या संमिश्रामध्ये तानाजी हा कीवर्ड आपल्यासाठी महत्वाचा आहे. तानाजी, जर्मन सिल्वर, प्रश्न असा परीक्षेत तयार होईल, जर्मन सिल्वर हे संमिश्र खालीलपैकी कोणत्या धातूंपासून तयार झालेले आहे? मग जर्मन सिल्वर आपल्याला माहिती आहे, पण आपला परीक्षेमध्ये थोडाफार गोंधळ होण्याची शक्यता आहे आणि परीक्षेमध्ये खात्रीशीर मार्क मिळवण्यासाठी थोडंसं ट्रिकची मदत घेऊया. जर्मन सिल्वर हा कोणत्या धातूंपासून तयार झालेला संमिश्र आहे? तर त्याचा कीवर्ड आहे तानाजी. तानाजी म्हणजे ता म्हणजे तांबे, ना म्हणजे निकेल आणि जी म्हणजे जस्त. म्हणजे तानाजी, तुमच्याकडे पेन असेल तर तुम्ही नोट करून घ्या. तानाजी या शब्दाची आपल्याला फोड अशी करायची, तांबे, निकेल आणि जस्त. तांबे, निकेल आणि जस्त. तर तांब्याला आपण कॉपर म्हणतो, Cu ज्याची संज्ञा आहे, निकेलची संज्ञा N आहे आणि जस्तची संज्ञा Pb अशी आहे. फक्त तानाजी हा शब्द मराठीमध्ये आपण लक्षात ठेवूया, बाकी त्रास नको. जर्मनीचा सिल्वर तानाजी, मग आपल्या लक्षात येईल जर्मन सिल्वर हा धातू, हे संमिश्र खालील तीन धातूपासून तयार झालेले. कमेंटमध्ये सांगा कोणते कोणते तीन धातू मी आता सांगितले, तांबे, निकेल आणि जस्त. कमेंटमध्ये टाका म्हणजे माझ्या लक्षात येईल तुमच्या लक्षात येते म्हणून. तानाजी या शब्दाची फोड, हां बरोबर, कॉपर, निकेल आणि झिंक. कॉपर, निकेल आणि झिंक. झिंक म्हणजे जस्त. कॉपर, निकेल आणि झिंक. माझ्याकडून PB संज्ञा झाली होती, सॉरी, ZN ही त्याची संज्ञा आहे, म्हणजे आपण त्याला झिंक म्हणतो. पण आता मात्र मराठीमध्ये आपल्या लक्षात राहायला काय अडचण नाही. जर्मन सिल्वर, जर्मनीचा सिल्वर तानाजी. इथपर्यंत आपण एका प्रश्नाचं उत्तर पाहिलं. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आता त्याच्या ब्रेनमध्ये त्याचा एक मित्र आहे. कोण मित्र आहे? तांबे. आपल्याकडे सरसकट आडनाव आहे बघा तांबे. आणि कुठं दिसते तर त्याच्या ब्रेनमध्ये. ब्रेन हा शब्द याच्यासाठी घेतलाय की ब्रांज, आपण ज्याला मराठीमध्ये कांस्य म्हणतो, इंग्लिशमध्ये ब्रांज म्हणतात. राज्यसेवेला मागे एकदा असं झालं होतं की ब्रांज आणि ब्रास याच्यामध्ये बरेच मुलं कन्फ्यूज झाले आणि इंग्लिशमध्ये दिलेलं होतं, त्याच्यामुळे बऱ्याच जणांची उत्तरं चुकले. म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम कांस्य याऐवजी ब्रेन हा शब्द घेतला आहे. ब्रेन म्हणजे ब्रांज, आपण असं एक कोडिंगमध्ये यायला म्हणूया ब्रांज, ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो कमेंटमध्ये सांगा म्हणजे माझ्या लक्षात येईल. मराठीमध्ये काय म्हणतोय? चला, ब्रेनमध्ये तांबेची कथा. आता पुढे बघा, या तीन शब्दामध्ये ब्रेनमध्ये तांबेची कथा. ब्रेनचा आपण कीवर्ड घेऊया ब्रांज, तांबे आणि कथील. तर ब्रांज कशापासून बनलेलं आहे? तांबे आणि कथील. तांबे आणि कथील या दोन धातूपासून ब्रांजची म्हणजे कांस्याची निर्मिती झालेली आहे. आपल्या मराठीमध्ये त्याला आपण कांस्य म्हणतो.
आता पुढे बघा, कथा सांगतो की सोल्डर विकायला गेला. सोल्डर हा एक संमिश्र धातू आहे. बऱ्याच पुस्तकामध्ये सोल्डर हा धातू दिलेला नाही, संमिश्र धातू, तरी सुद्धा पण आपण लक्षात ठेवायला पाहिजे. सोल्डर हा संमिश्र धातू शिसे आणि कथील पासून झालेला आहे. शिसे आणि कथील पासून सोल्डर, शिसे आणि कथील. परंतु त्याचे ताजे पितळ उघडे पडते. ताजे पितळ हा एक आपल्याला या ठिकाणी महत्वाचा शब्द आहे. ताजे पितळ, पितळ म्हणजेच आपण त्याला ब्रास म्हणतो इंग्लिशमध्ये. ब्रास, ब्रास म्हणजे पितळ. ता आणि ताजे म्हणजे तांबे आणि जस्त, तांबे आणि झिंक, सॉरी तांबे आणि झिंक पासून पितळ बनतंय. आणि पुढे बघूया, मग काय लोकांनी क्रोधात स्टेनलेस स्टीलने मारला. म्हणजे स्टेनलेस स्टील हा संमिश्र धातू कशापासून तयार झालाय, तर लोकांनी या शब्दामध्ये बघा, लोखंड, कार्बन, निकेल, लोखंड, कार्बन, निकेल आणि क्रोमियम असे चार धातू आहेत. तर या कीवर्डमधून तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला मिश्र धातू, संमिश्र आणि धातू हे लक्षात ठेवायला सोपं जाईल. चला, तुमचा 10 मिनिटाचा वेळ घेतला. Thank you.